शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. ते म्हटले आहे की फक्त यायचं, बसायचं, जेवायचं, चहा घ्यायचा इतकेच काम उद्धव ठाकरेंनी नागपूर अधिवेशनात केले आहे. याऐवजी काही चांगले बोलले असते तर बरे झाले असते. त्यामुळे ते दर्शनापुरते आले नि गेले इतकेच काम त्यांनी केले आहे, असा जोरदार हल्लाबोल संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला आहे.
देवेंद्र फडणवीसांनी चिमटा काढला. ते म्हणतात की 2 आठवड्याच्या अधिवेशनात 2 दिवस हजेरी लावली आणि तब्बल 2 दिवस उद्धव ठाकरेंचं दर्शन भेटलं, असा चिमटा फडणवीसांनी काढला.
तसं खरं नक्की झालेलं आहे. नागपूरला यायचं, प्रेस समोर जायचं, प्रेस समोर बोलायचं, संध्याकाळी आमदारांची बैठक घ्यायची, जेवणाची म्हणा चहा पाण्याची म्हणा, दुसऱ्या दिवशी एक उपस्थित दाखवायची, जायचं. सभागृहामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर जेवढं लिहिलं जातं किंवा इतर त्यांचे पोपटपंची जे बोलतात तेच भाषण त्यांनी स्वतः जर सभागृहात केलं असतं, शेतकऱ्याचा कळवळा दाखवला असता, आरक्षणा या विषयावर बोलले असते, या मोर्चे चालले त्यांच्यावर जर बोलले असते तर कदाचित त्यांचा मेसेज सुद्धा गेला असता. परंतु त्यावेळेला काही बोलायचं नाही. जो आपल्याला प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्या प्लॅटफॉर्मवर बोलायचं नाही. प्रेस घेतली म्हणजे माझं काम संपलं अशी जी काही आहे त्याच्यामुळं आम्ही फक्त त्यांना दर्शनापुरतं पाहतो, आले गेले, इतकंच त्यांनी अधिवेशनाच्या काळामध्ये केलेलं कामकाज आहे.
मालवणी.